नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना सुद्धा दिवाळीपूर्वी गोड बातमी, महागाई भत्ता डी ए आणि बोनस या ठिकाणी वाढणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांना ही दिवाळीपूर्वी गोड बातमी काय आहे व केंद्रानंतर आता राज्य सरकारकडून मोठा निर्णय अपेक्षित काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांना एकूणच आपल्या राज्य कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी गोड बातमी, महागाई भत्ता डी ए आणि बोनस वाढणार. बघा, डी ए किंवा D R D R allowance राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सणासुदीपूर्वी एक मोठी आणि आनंदाची बातमी येण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने नुकत्याच आपल्या केंद्र सरकारने नुकताच आपल्या कर्मचाऱ्यांसाठी बोनस आणि तीन टक्के महागाई भत्ता म्हणजे डी ए वाढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर आता महाराष्ट्र राज्य सरकारही आपल्या कर्मचाऱ्यांना बोनस आणि महागाई भत्ता वाढवण्याच्या तयारीत आहे. ही घोषणा थेट दिवाळीपूर्वी होण्याची दाट शक्यता असून यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. त्याचबरोबर निवृत्ती कर्मचाऱ्यांसाठी महागाई दिलासा म्हणजे डिअरनेस रिलीफ म्हणजे डी आर दरातही वाढ केली जाणार आहे. बघा पुढे कशा पद्धतीने या ठिकाणी अपडेट दिलं गेलेलं आहे. एकूणच या महागाई भत्त्यासंदर्भात पहिला आहे बोनसची भेट, चौदा पॉईंट ब्याऐंशी लाख कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ. राज्य सरकारने सुमारे चौदा पॉईंट ब्याऐंशी लाख बिगर गॅझेटेड वर्क चार्ज आणि दैनंदिन आणि दैनिक वेतनधारक कर्मचाऱ्यांना यंदा या ठिकाणी ही बोनस देणार आहे. तर बघा, राज्य सरकार सुमारे चौदा पॉईंट ब्याऐंशी लाख बिगर गॅझेटेड वर्क चार्ज आणि दैनिक वेतनधारक जे आहेत या कर्मचाऱ्यांना यंदाच्या वर्षीचं बोनस मिळणार आहे. तर नेमकं कधी मिळणार, तर सरकारकडून सर्व कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच हा बोनस या ठिकाणी दिला जाईल. बोनसची वयोमर्यादा आहे, या बोनसची कमाल मर्यादा सुमारे सात हजार रुपये ठेवण्यात आली आहे. राज्याच्या तिजोरीवर भार, या निर्णयामुळे राज्याच्या तिजोरीवर अंदाजे एक झिरो बावीस कोटी रुपयाचा या ठिकाणी अतिरिक्त भार पडणार आहे. दुसरा आहे महागाई भत्ता डी ए हे पंचावन्न टक्केवरून अठ्ठावन्न टक्के होण्याची शक्यता. सातवा वेतन आयोग लागू असलेल्या राज्य कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात मोठी वाढ अपेक्षित आहे. सध्याचा दर सध्या सुमारे सोळा लाख राज्य कर्मचारी, शिक्षक आणि अशासकीय कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के महागाई भत्ता मिळतो. एकूणच प्रस्तावित वाढ जो आहे तो आता यात तीन टक्के वाढ करण्याचा निर्णय होण्याची शक्यता आहे.
ज्यामुळे महागाई भत्त्याचा दर हे अठ्ठावन्न टक्के होईल. तर याचा फायदा या वाढीव दरामुळे कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारात चांगली वाढ होणार आहे. तिसरा आहे निवृत्त आणि जुन्या वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांनाही दिलासा. सातव्या वेतन आयोग लागू नसलेल्या कर्मचाऱ्यांसाठीही तसेच पेन्शनधारकांसाठीही सरकारने दिलासा दिला आहे. पाचवा आणि सहावा वेतन आयोग, या वेतन आयोगानुसार पगार मिळणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठीही दरवर्षीप्रमाणे महागाई भत्त्यात वाढ करण्याची घोषणा होणार आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी डी आर सुमारे बारा लाख निवृत्त कर्मचाऱ्यांना महागाई दिलासा म्हणजे डी आर दरवाढीचा लाभ मिळेल. तर लागू कधीपासून? तर राज्यातील कर्मचारी आणि पेन्शनधारकांना ही वाढीव रक्कम जुलै महिन्यांपासून मागील महिन्यापासूनची थकबाकीसह लागू होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. महागाईच्या वाढत्या दरात पगारात होणारी ही वाढ राज्य कर्मचाऱ्यांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी दिवाळीपूर्वी मोठा आर्थिक दिलासा ठरणार आहे. एक महत्त्वाची सूचना, ही माहिती सार्वजनिक सरकारी सूत्रावर आधारित आहे. एकूणच वाढीव डी आणि बोनसच्या अंमलबजावणी संदर्भात शासनाचा अधिकृत अधिकृत आदेश आल्यानंतरच अंतिम निर्णय या ठिकाणी लागू होईल. त्यामुळेच कर्मचाऱ्यांनी विभागाच्या अधिकृत अधिसूचनेकडे या ठिकाणी लक्ष देखील ठेवावं लागणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी राज्य कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच गोड बातमी मिळणार आहे. बोनस आणि महागाई भत्ता वाढणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.